MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
उमरगा प्रतिनिधी मोहन राठोड. दाळिंब गावामध्ये ग्रामपंचायत कार्यालय दाळिंब मार्फत जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माजी सरपंच रंजनाताई सातपुते तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर येळापुरे मॅडम व ॲडव्होकेट फरहीन पटेल मॅडम ह्या उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बसवराज सारणे यांनी केले तर प्रस्ताविक बाबा जाफरी यांनी केले. कार्यक्रमाची रूपरेषा सांगत असताना ईश्वराची जगातील सर्वात सुंदर निर्मिती आणि सहनशक्तीचा स्रोत म्हणजे स्त्री आहे, असे प्रतिपादन यावेळी त्यांनी केले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते गावातील कर्तृत्ववान महिलांचे प्रातिनिधिक तत्वावर सत्कार व सन्मान करण्यात आला, ज्यामध्ये गंगाबाई टिकंबरे, दौलतबी शाने दिवान, पोलीस पाटील अश्विनी वाले, महिला शेतकरी अप्रूब मियासे, गावडेताई, बॅलेताई, भाग्यश्री जाधव, गावातील सर्व शाळेच्या मुख्याध्यापिका, शिक्षिका, अंगणवाडी कार्यकर्त्या, अशा का आशा कार्यकर्त्या, बचत गट महिला व गावातील इतर महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. ॲडव्होकेट पटेल मॅडम यांनी सविस्तर मार्गदर्शन केले व महिलांच्या आरोग्य, सुरक्षितता, जबाबदाऱ्यांवरती प्रकाश टाकला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गावचे सरपंच परशुराम देवकाते, बालाजी सातपुते, आसिफ शेलार व ग्रामसेवक कदम साहेब यांनी मेहनत घेतली.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.